खोपोली नगरपरिषदेतील अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य तपासणी शिबीर. गावची खबर न्यूजने घेतलेला हा वृत्तांत. लायन्स क्लब ऑफ खोपोलीचा पुढाकार. नगरपरिषदेतील स्वच्छता कर्मचारी, त्यामधील कंत्राटी कामगार आपले आरोग्य धोक्यात घालून शहरातील कचरा उचलत उचलत असतात. त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून लायन्स क्लब ऑफ खोपोली आणि अपोलो हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी वैद्यकीय तपासणी शिबिर मंगळवार दिनांक अठ्ठावीस ते एकोणतीस ऑगस्ट या दोन दिवसी आयोजित करण्यात आले होते. पहिल्याच दिवशी जवळपास ऐंशी ते नव्वद कर्मचाऱ्यांनी आरोग्य तपासणीसाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे.
सफाई कर्मचारी जे आहेत ते त्यांचं महत्त्वाचं भूमिका आहे आपली खोपोली शहर स्वच्छ ठेवण्याचं आणि त्यांच्यासाठी आपण मेन हा कॅम्प, त्यांच्यासाठी सुद्धा हा कॅम्प कॅम्प ठेवला आहे. अं, आज आणि उद्या दोन दिवस ठेवले, तर जे राहून जातील, आजचा ज्यांचा होत नाही ते उद्या येऊ शकता आणि जर उद्याही झाला नाही की आम्ही पुढे अजून एक कॅम्प घेऊ त्यांच्यासाठी ऑक्टोबरमध्ये. हां, त्यांच्यासाठीच हे जे सफाई कर्मचारी आहेत ते आपल्यासाठी एवढे करतायत, त्यांच्यासाठी आपण आम्हाला एक संधी मिळाली आहे त्यांच्यासाठी असं दुसरं काहीतरी एक काम करायला आणि आम्हाला त्याची एक अ, बरं वाटतं आम्हाला की आम्ही त्यांच्यासाठी काय करू शकतो आता.
वैद्यकीय तपासणी शिबिराचे उद्घाटन नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी उपमुख्याधिकारी गौतम भगळे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संगीता वानखेडे, लायन्स क्लबचे अध्यक्ष दीपेंद्र सिंग बुधरिया बधुरिया, खजिनदार चेतना केजरीवाल, सेक्रेटरी शैली मेहता, प्रोजेक्ट चेअरमन अजय पिल्ले, विकास नाईक, शिल्पा मोदी, संगीता पिल्ले, नारायण कट्टी, नगेंद्र केजरीवाल, प्रशांत साठे, एकता बधुरिया यांच्यासह नगरपरिषदेचे भक्ती साठेलकर, नितेश पाठारे, राहुल जाधव, विशाल गोयल उपस्थित होते. नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांसाठी आयोजित आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल लायन्स क्लबचे अध्यक्ष दीपेंद्र सिंग बधुरिया यांनी आभार व्यक्त करीत उद्या दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी उपस्थित राहून आरोग्य तपासणी करण्याचे आवाहन केले आहे. स्वच्छता कर्मचारी, त्यामधील कंत्राटी कामगार आपले आरोग्य धोक्यात घालून शहरातील कचरा उचलत असतात. त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून लायन्स क्लब ऑफ खोपोली आणि अपोलो हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी वैद्यकीय तपासणी शिबिर आयोजित केल्याची माहिती प्रोजेक्ट चेअरमन अजय पिल्ले यांनी दिली आहे.
ते आज लायन्स क्लब ऑफ खोपोलीने आज दिनांक अठ्ठावीस आणि उद्या एकोणतीसला अपोलो हॉस्पिटल आणि लायन्स क्लब दोघांनी मिळून नगरपालिकेचे जे कर्मचारी आहे, बाकी ऑफिसर्स आहे, ते जे कॉन्ट्रॅक्ट वर्कर्स आहे, त्यांच्यासाठी आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. की ते जेव्हा नगरपालिकेचे जे वर्कर्स किंवा ते लोक जेव्हा हे सेवासाठी निघतात नगर याच्यामध्ये, तर त्यांचे स्वास्थ्य विषय असतो, ते पण गरजेचे आहे त्याच्या त्याच्यातर्फे बघणं. त्यासाठी हे कॅम्प आयोजन केलेलं आहे आणि आज पण आहे आणि उद्या पण आहे.
ई सी जी आहे, बोन डेन्सिटी आहे, डोले तपासणी आहे आणि ते blood and random blood sugar checkup आहे. असे करून सात आठ टेस्ट आम्ही घेतो आहे त्याच्यामध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.